नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आपण सध्या पाहतोय गौरी गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय दोन पारंपरिक गोडाच्या रेसिपी. आज आपण पाहतोय दामटीचे लाडू आणि चुरमा लाडू. हे दोन्ही लाडू करण्याची पद्धत एकमेकांपेक्षा थोडीफार जवळपासच आहे, परंतु चवीला मात्र हे दोन्ही लाडू एकमेकांपेक्षा अगदी वेगळे लागतात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पारंपरिक पद्धतीचे दामटीचे लाडू आणि चुरमा लाडू. दामटीचे लाडू आणि चुरमा लाडू यापैकी प्रथम आपण दामटीचे लाडू कसे करायचे ते पाहूया. दामटीचे लाडू करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपल्याला इथे पाव किलो डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घ्यायचंय. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचंय आणि हे साजूक तूप आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, पिठामध्ये तूप व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे मुटका तयार होतो. अशा प्रकारे मुटका तयार झाल्यानंतर आपण ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं होतं तीच अर्धी वाटी पाणी घ्यायचंय आणि पाव वाटी पाणी आपण या पिठामध्ये घालायचं आहे आणि हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, आपण एकदम पाणी घालायचं नाही, हळूहळू पाणी घालायचं आहे. आपलं पीठ किती जाड किंवा किती बारीक आहे यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं, म्हणून आपण एकदम पाणी घालायचं नाहीये. उरलेलं पाव वाटी पाणी सुद्धा आता यामध्ये घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे पीठ पुरीपेक्षाही घट्ट मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं पीठ घट्ट मळून झालंय. आता कमीत कमी पंधरा मिनिटं हे पीठ आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. मोठ्या लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याचा प्लेन गोळा करून आपण तो एका प्लेटमध्ये ठेवायचा. अशा प्रकारे आपल्याला सर्व पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. हे पहा, आपल्या सर्व पिठाचे गोळे तयार करून झालेत. आता आपण या प्रत्येक गोळ्याची एक एक जाड पुरी लाटायला सुरुवात करायची आहे. आपली पुरी गोल गरगरीतच लाटायला हवी असं काहीच नाहीये, परंतु ही पुरी आपल्याला रेग्युलर पुरीपेक्षा जाड लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली पहिली पुरी लाटून झाली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. सर्व पुऱ्या लाटून झाल्यानंतर या पुऱ्या आपल्याला गरम तेलामध्ये खमंग खरपूस तळून घ्यायच्या आहेत. आणि आपल्या या पुऱ्या तळताना टम्म फुगतीलच असं काही सांगता येत नाही. पुरी टम्म फुगली नाही तरी चालणार आहे, परंतु आपल्याला ती खमंग खरपूस तळून घ्यायची आहे. या तळण्यावरच आपली लाडूची पुढील चव अवलंबून आहे. हे पहा, आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता सर्व पुऱ्या आपल्याला कोमट करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला पुऱ्या पूर्ण थंड करून घ्यायच्या नाहीये, तर कोमट करून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला यातील एक पुरी फोडून दाखवतो, किती खुसखुशीत तळली गेली आहे पहा. आता या सर्व पुऱ्यांचा आपल्याला हाताच्या साहाय्याने जितका शक्य होईल तितका बारीक चुरा करून घ्यायचा आहे. पूर्वीच्या काळी हा चुरा हाताने चुरून झाल्यानंतर बारीक चाळणीनं चाळून घेतला जात असे, परंतु आता घरोघरी मिक्सर आल्यानं तसं करण्याची अजिबात गरज नाहीये. हे पहा, आपल्या सर्व पुऱ्यांचा हाताने चुरा करून झालाय. आता तो मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आपल्याला हा चुरा फक्त एक मिनिटभरच फिरवायचा. एका मिनिटामध्ये याचा अगदी रवाळ टेक्स्चर तयार होतं. हे पहा, आपल्या पुऱ्यांचा चुरा बारीक करून झालाय. किती मस्त टेक्स्चर आले पहा, अगदी बारीक रव्यासारखं.
तयार झालेला चुरा आता आपण एका बाउलमध्ये काढून ठेवायचा आहे आणि लाडूसाठी लागणारा आता पाक तयार करायला घ्यायचा आहे. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला पाव किलो साखर घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लासापेक्षा थोडंसं पाणी कमी घातलं तरी चालणार आहे. आणि आता ही साखर आपल्याला या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवायची आहे आणि आपल्याला साखरेचा एक तारी पाक तयार करायचा आहे. हे पहा, दहा मिनिटांनी आपली साखर पूर्णपणे विरघळली आणि आटली सुद्धा. आणि चमच्यानं पाक खाली सोडला असता हे पहा, शेवटच्या थेंबाची तार तयार होतीये आणि दोन बोटांमध्ये धरल्यावर सुद्धा तार तयार होतीये. याचा अर्थ आपला पाक अगदी पूर्णपणे तयार झालाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड आणि दोन चमचे साजूक तूप घालायचे आणि हे दोन्ही जिन्नस पाकात व्यवस्थित मिक्स करायचे. अशा प्रकारे तूप घातल्याने जरी आपला पाक कमी पडला किंवा कोरडा झाला असेल किंवा घट्ट झाला असेल तर लाडू वळले जात नाहीत. त्यासाठी आपल्याला थोडंसं दूध किंवा तूप घालावं लागतं, म्हणून आत्ता आपण हे तूप घालतोय. आता या पाकामध्ये आपण तयार केलेला पुरीचा रवा घालायचा आहे आणि तो यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला रवा पाकामध्ये अगदी एकजीव झाला, मिक्स झाला आहे. हे मिश्रण जरी तुम्हाला आता पातळ वाटत असलं तरी काळजी करू नका, थंड झाल्यावर ते अगदी सेट होणार आहे. रव्याचे लाडू करताना देखील पहा, पाकामध्ये रवा मिक्स केल्यानंतर आपलं मिश्रण सुरुवातीला पातळ असतं, नंतर मात्र ते अगदी घट्ट होतं, अगदी तसंच. हे पहा, पाकामध्ये आपला पुरीचा रवा अगदी पूर्णपणे मिक्स झाला, एकजीव झालेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्ही अगदी चार ते पाच तासांसाठी देखील थंड करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर झाकण काढूया. पाहताना तुम्ही आपलं मिश्रण किती पातळ होतं आणि आता किती घट्ट झालंय ते. आता हे मिश्रण आपण हाताच्या साहाय्यानं असं एकसारखं करून घेऊया, प्लेन करून घेऊया. एकसारखं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्सचे काप घालायचे आणि ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तसं पाहिलं तर पारंपरिक रेसिपीमध्ये ड्रायफ्रुट्सचे काप घातले जात नाहीत. तुम्हाला नसेल घालायचे तर तुम्ही स्किप करू शकता. आता या मिश्रणाचे हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला गोल लाडू तयार करायचे. लाडू वळायला अगदी सोपे जात आहेत. आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. यामध्ये आता दूध किंवा तूप घालण्याची अजिबात गरज भासली नाही. हे पहा, आपला एक लाडू वळून तयार झालेला आहे. आता आपण तो एका प्लेटमध्ये ठेवूया. सर्व लाडू आपल्याला अशा पद्धतीनेच वळून घ्यायचे, बांधून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व लाडू वळून झालेत. एवढ्या मिश्रणापासून जवळजवळ आपले पन्नास ग्रॅमचा एक असे चौदा लाडू तयार झालेत. म्हणजे पाव किलो बेसन पीठ आणि पाव किलो साखर यापासून आपले जवळपास पाऊण किलो लाडू तयार झालेत. तयार झालेले लाडू आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या लाडूसाठी लागणाऱ्या ज्या पुऱ्या आहेत ना, त्या तुम्ही तेलाऐवजी साजूक तुपात तळल्यात ना तर हे लाडू आणखीन स्वादिष्ट होतात. तयार झालेले हे लाडू आपल्याला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. हे लाडू महिनाभर सुद्धा अगदी आरामात टिकतात. आता आपण दाणेदार चुरमा लाडू कसे करायचे ते पाहूया.
चुरमा लाडू करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम आपल्याला इथे दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचे. दोन कप म्हणजे साधारण चारशे ग्राम. आणि हे गव्हाचं पीठ आपल्याला रेग्युलर गव्हाच्या पिठापेक्षा जाडसर दळून आणायचं आहे, म्हणजे भाकरीच्या पिठापेक्षाही जाडसर. गिरणीमध्ये चुरमा लाडू करण्यासाठी आपल्याला दळण दळून हवंय असं सांगितल्यावर ते बरोबर दळून देतात, किंवा जर तुम्ही घर घंटीवर दळत असाल तर दोन नंबरच्या जाळीवर दळायला सांगायचं. आता या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चार टेबलस्पून साजूक तूप घालायचंय आणि हे साजूक तूप आणि गव्हाचं पीठ प्रथम चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. हातानं मिक्स करण्याच्या व्हिडिओला एरर आल्यानं मी तुम्हाला इथे आत्ता तो दाखवू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याचा मुटका तयार व्हायला हवा. जर मुटका तयार नाही झाला तर एक टेबलस्पून तूप आणखीन ॲड करा व पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्या. हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पिठाचा रंग कसा बदललाय पहा. तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर या पिठामध्ये आपल्याला हळूहळू कोमट पाणी घालायचं आणि हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. लक्षात ठेवा, आपल्याला एकदम पाणी घालायचं नाहीये, जसजशी गरज पडेल तसतसं आपण पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे, अगदी पुरीपेक्षाही घट्ट. तुम्हाला जर जाडसर गव्हाचं पीठ दळून मिळत नसेल तरी रेग्युलर गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू केले तरी काहीच हरकत नाही, फक्त ते थोडेसे दाणेदार होणार नाही इतकंच. चवीत मात्र काहीच फरक पडणार नाही. आपलं इथे पीठ मळून झालंय. एक गोष्ट मात्र इथे पिठाबाबत लक्षात ठेवा, आपण इतर पीठ कशी प्लेन मऊ मळून घेतो तसं आपल्याला हे पीठ इथे प्लेन मऊ मळून घ्यायचं नाहीये, तर घट्ट मळायचंय. आणि हे पहा, आतमध्ये असं त्याचे लेअर दिसायला हवे, ते ओबडधोबड दिसायला हवं, जसं आपण बालुशाहीला कसं मळतो अगदी तसंच. पीठ घट्टसर मळून झाल्यानंतर त्यावर एक टीस्पून साजूक तूप घालायचे आणि पुन्हा हे पीठ आपल्याला एक मिनिटभर मळून घ्यायचे. आता झाकण ठेवून हे पीठ आपल्याला पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचे. पंधरा मिनिटांनी झाकण काढायचं आहे. पिठाचा मोठ्या लिंबा एवढा एक गोळा घ्यायचा आहे आणि हे पहा, हातावर त्याचे मुठीच्या साह्यानं असे मुटके तयार करून घ्यायचे. हे मुटके अंगठ्याच्या साह्यानं थोडेसे पसरून घ्यायचे, आडवे करून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पिठाचे मुटके तयार करून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व मुटके तयार झालेत. मुटके तयार करण्या अगोदर मुटके तयार करता करता हे पहा, एका बाजूला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता आपल्याला हे मुटके मंद आचेवर तळून घ्यायचे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हे मुटके आपल्याला अगदी गरम तेलात तळायचे नाहीयेत, तर ते आपल्याला कोमट तेलात तळायचे. म्हणजे आपण बालुशाही किंवा चिरोटे गुलाबजाम तळतो ना अगदी तसे, म्हणजे आपले मुटके आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे, बारीकच ठेवायची आहे. आणि पाच मिनिटांनंतर काय करायचं आहे, हे बाजूचे मुटके मध्यभागी घ्यायचेत आणि मध्यभागचे मुटके बाजूला घ्यायचेत, म्हणजे सर्व मुटके एकसारखे तळले जातील. मुटके एका बाजूने तळले गेल्यानंतर त्यांना उलट करायचे, पलटी करायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे मुटके आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. आपले मुटके दोन्ही बाजूनी तळून झालेत. आता आपण ते काढून घेऊया. परंतु मुटके काढून घेण्या अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम पंधरा सेकंद मोठी करायची, म्हणजे मुटके तळताना मुटक्यांच्या आतमध्ये जे तेल साठलेलं असतं ना ते पुन्हा बाहेर सोडलं जातं. एवढे मुटके मंद आचेवर तळण्यासाठी मला जवळजवळ पंधरा मिनिटं लागली आहेत. आता हे मुटके आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर हे पहा अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे आपल्याला मिक्सरवर रव्यासारखे बारीक करून घ्यायचे.
म्हणजे आपल्याला हे मुटके रवाळ बारीक करून घ्यायचे. हे पहा आपल्या मुटक्यांचा कसा बारीक असा रवा तयार झालाय, रंग तर किती सुरेख आलाय पहा. आता आपल्याला हा रवा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे काप घालायचे. मी इथे यामध्ये एक टेबलस्पून बदामाचे काप, एक टेबलस्पून काजूचे तुकडे, एक टेबलस्पून चारोळी, एक टेबलस्पून काळे मनुके, एक टेबलस्पून खसखस, एक टेबलस्पून गावठी गुलाबाच्या पाकळ्या आणि एक टेबलस्पून वेलची जायफळ पूड घातली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे जिन्नस कमी जास्त करू शकता किंवा ड्रायफ्रूटचा वापर करणं अगदी कंपल्सरी नाहीये. फक्त वेलची जायफळ सुंठाचा वापर केल्यानं सुद्धा हे लाडू अगदी अप्रतिम होतात आणि गव्हाचं पीठ, तूप, गूळ यामुळे तर हे लाडू अगदी पौष्टिक बनतात. म्हणजे हे लाडू गव्हाच्या पिठापासून तयार केलेत हे कोणाला सांगूनही पटणार नाही.
आता एका गरम पॅनमध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे, ते व्यवस्थित वितळवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हा गूळ आपल्याला मंद आचेवर पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा कोणत्याही प्रकारचा पाक तयार करायचा नाहीये, तर आपल्याला गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. मी इथे सेंद्रिय गुळाचा वापर केला आणि गूळ अगदी बारीक चिरून घेतलाय. तुम्हाला जर गुळाची पावडर वापरायची असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि बारीक चिरलेला गूळ आपल्याला वाटी शीग लावून भरून घ्यायचा आहे किंवा मग एकतर वाटी दाबून गूळ भरून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण जर कमी पडलं तर आपल्या पिठाला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही आणि मग आपले लाडू व्यवस्थित वळले जाणार नाहीत. हे पहा आपला गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गव्हाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये आपल्याला हे गुळाचं सिरप घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने ते गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. गुळाचं सिरप कोमट झाल्यावर मात्र आपल्याला हे मिश्रण हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. जवळजवळ दहा मिनिटं हे मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्यानं असंच मिक्स करत राहायचंय. दहा मिनिटांनंतर आपल्याला या मिश्रणाचा मुटका तयार होतोय का ते पाहायचं, म्हणजेच लाडू वळला जातोय का ते पाहायचं. हे पहा आपल्या मिश्रणाचा लाडू वळला जातोय. आता आपण याचे लाडू वळायला घेऊया. जर अजूनही या मिश्रणाचा मुटका तयार होत नसेल, लाडू वळला जात नसेल, याचा अर्थ तुमचं मिश्रण अगदी थोडंसं कोरडं झालंय. मग यामध्ये तुम्ही एक टीस्पून दूध घाला व ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. लाडू वळण्या अगोदर आपल्याला एका प्लेटमध्ये एक टेबलस्पून खसखस आणि एक टेबलस्पून लाल गावठी गुलाबाच्या पाकळ्यांचा चुरा घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक एक लाडू वळायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपल्या मुठीत बसेल इतपतच मिश्रण घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, त्याचा मुटका तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे याचा हळूहळू गोल लाडू तयार होईल. एका मुठीने दाबून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने आपल्याला लाडू दोन्ही हाताने वळून घ्यायचे आणि लाडू एका हातातून दुसऱ्या हातात अशा पद्धतीनं पास करत राहायचे, थोडा थोडा दाबत राहायचंय. यामुळे काय होईल, आपल्या हातांची उष्णता लाडूमध्ये उतरेल आणि आपला लाडू घट्ट बांधला जाईल आणि तूप सुटून त्याला चकाकी सुद्धा येईल. लाडू बांधल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं तो खसखस आणि गुलाबांच्या पाकळ्यांच्या चुऱ्यामध्ये घोळवून घ्यायचा आणि प्लेटमध्ये ठेवायचा आहे. सर्व लाडू आपल्याला अशा पद्धतीनेच बांधून घ्यायचेत, वळून घ्यायचेत. हे पहा तयार झालेत आपले रवाळ दाणेदार गव्हाचं पीठ आणि गूळ यापासून तयार होणारे पौष्टिक, चविष्ट, स्वादिष्ट चुरमा लाडू.
मी तुम्हाला यातील एक लाडू फोडून दाखवतो.
पाहताय ना तुम्ही, आपला लाडू किती सहज फुटलाय आणि गुळाचं सिरप किती आतपर्यंत मुरले पहा, अगदी ओलसर दिसतोय लाडू. मग तुम्ही सुद्धा या गौरी गणपतीला अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीचे जिभेवर ठेवताच विरघळणारे चुरमा लाडू आणि दामटीचे लाडू एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.